मनपा निवडणुकीआधीच दादरमध्ये दोन्ही शिवसेनेमध्ये सामना रंगल्याचं पाहायला मिळालं. दादर फुल मार्केटमधील बॅनरवरून माजी नगरसेवक समाधान सरवणकर आणि आमदार महेश सावंत यांच्यामध्ये वाद झाला. फुलमंडईमधील बॅनर काढल्यामुळे समाधान सरवणकरांनी पालिका अधिकाऱ्याला जाब विचारला.
काय कुठल्या बोर्डचा त्रास आहे?
यावर उत्तर देताना आमदार महेश सावंत यांनी सरवणकरांवर टीकेची झोड उठवली.
कोण आमदार? तिकडचा आमदार कोण आहे? महेश सावंतचा संबंध काय? महेश सावंत लागतो म्हणजे मराठी लोकांना त्रास द्यायचा. त्याचा संबंध काय तो महेश सावंत? इकडे आमदार आहेत कालिदास कोळंबकर. हा कुठला आमदार आला? त्याचं काम आहे लोकांचं काम करायचं की इकडे मराठी लोकांना त्रास द्यायचा? स्टेशनच्या बाहेर त्याच्या तिकडे एवढे हॉकर्स बसलेले आहेत, तिकडे हप्ते येतात म्हणून तो महेश सावंत गप्प आहे आणि कोळंबकर साहेबांच्याकडे तो कशाला येतोय? आणि तसं तुम्ही ऐकता कशाला? तो आहे कोण? लोकांची सेवा करा. तू मुसलमानांच्या मतांवरती निवडून आला, तर मराठींना त्रास द्यायचा, इकडे हिंदू लोकांना त्रास द्यायचा कशासाठी? साधे सांगा साहेब, कुणाला त्रास होतोय? काय काय प्रॉब्लेम काय आहे? कोण आहे? ह्याला हात लावायचा नाही, त्याला सांगायचं पहिलं दादर स्टेशनच्या बाहेर आहे ना, हप्ते घेतो ना तो, ते पहिलं सगळं बंद कर. तिकडे स्टेशनच्या बाहेर सगळे बसलेले आहेत, ते कोण कोण आहे?
त्याला अजून कळत नाही हप्ते घेऊन कोण मोठा झालाय. तेवढ्याशा खोलीत राहत होते आणि आज किती बंगले झाले, रुस्तमजीपर्यंत राहायला गेलेले आहेत. तो पैसा काय, यांच्या काय फॅक्टरी होत्या की काय होत्या हे त्याला अजून कळत नाही.
Zee 24 taas.